आगामी येत्या 25 डिसेंबर रोजी नाताळ सण मोठ्या प्रमाणात सर्वत्र साजरा केला जातो. महाराष्ट्रासह जर बघितलं तर इतर राज्यातही याचा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. नव्हेच तर महाराष्ट्रासह गोवा असेल या ठिकाणी नाताळ सणाकरिता जाणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तर एकीकडे जर बघितलं तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात नाताळ सणाकरता खरेदी करण्याकरता आपण बघू शकता कशा प्रकारे एक झुंबड झालेली आहे. विविध प्रकारचे या ठिकाणी ट्रीज असतील, Christmas Tree असतील किंवा शांता याचे सुद्धा या ठिकाणी प्रदर्शन करण्यात, विक्री करता या ठिकाणी अवेलेबल करण्यात आलेले आहे. 50 रुपयांपासून तर 20,000 रुपयांपर्यंतचे Christmas Tree या ठिकाणी विक्री करता असल्याचे येथील एका व्यावसायिकांनी आमच्याशी बोलताना सांगितलेले आहे.
Christmas Tree है, ये डेकोरेशन आइटम है, सेंटा है, बहुत सी चीजें हैं।
किसकी ज्यादा तौर पर मांग की जाती है ग्राहक के तरफ?
Christmas Tree की।
Christmas Tree.
ये स्टार्टिंग है 200 से लेके 15,000 तक है। सेंटा भी 200 से लेके 10,000 तक है।
कॅमेरामन अमेय आगळेकर सह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, मुंबई.